नमस्कार, मी सोनाली देवरुखकर Swad Aswad Recipe तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल पालक पनीर आणि तंदूरी रोटी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे रोटीसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा कप दही घेतलं आहे. हे आधी आपण याच्यामध्ये काढून घ्यायचंय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्येच एक पाव कप आपण पाणी घ्यायचंय, तेही आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट सॉल्ट घेतला आहे. इनो घालण्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा पिठी साखर टाकून घ्यायची. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये आपल्याला हा इनो फ्रूट सॉल्ट टाकून घ्यायचा आहे. हाही अर्धा चमचा आहे. तुम्ही बघू शकता इनो टाकल्यावर लगेचच हे फसफसलं जातं. मिक्स करायचंय आणि याच्यामध्ये दोन कप मैदा घेतलाय, हा मी चाळून घेतलाय, तो मिक्स करायचा आहे. आणि हे आधी आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि जसं लागेल तसं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण याचा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळ सुद्धा नाही. हे आता मिक्स झालंय. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. ॲट अ टाइम सगळं पाणी टाकू नका. अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा गोळा मळून झालाय. घट्ट पण नाही आणि अगदी पातळ सुद्धा नाही, अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं एक चमचाभर आणि परत एकदा मळायचे आणि आपल्याला हे अर्धा तास मुरवण्यासाठी ठेवून द्यायचे. आपलं पीठ छान मुरतंय तोपर्यंत आपण इथे पालक पनीर बनवून घेऊया. त्यासाठी आधी मी इथे पॅनमध्ये दोन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवून दिले. पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण पालक एक जुडी ही पालकाची होती, पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ही पानं आपण याच्यामध्ये टाकायची आहेत आणि अगदी पाच मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे. पाच मिनिटं झाले आहेत. आता गॅस बंद करते आणि आपल्याला हे चाळणीत काढून घ्यायचे. ह्या पाण्यामध्येच ठेवायचं नाहीये, नाहीतर पालक ओव्हरकुक होईल.
मी चाळणीत काढून घेतला आणि त्याच्यानंतर एक ग्लास थंड पाणी टाकलंय. तुम्ही बघू शकता आता आपला पालक किती कमी झालाय. आता आपण ह्याच्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. पालक पनीर बनवण्यासाठी आपण इथे एक वाटण तयार करून घेऊया. मी पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, त्याच्यानंतर मिरच्या, आलं एक इंच, दहा लसूण पाकळ्या, हे थोडंसं छान परतून घ्यायचंय. त्याच्यामध्येच आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा घेतलाय, अशा पद्धतीने कट केलाय, तो टाकायचा आहे आणि त्याच्यातच आपल्याला टोमॅटो सुद्धा टाकायचा. हा मीडियम साईजचा टोमॅटो आहे. मिक्स करायचा आहे आणि कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो छान मऊ झाले. आता गॅस बंद करते आणि हे थंड करून घेऊया. आपला पालक थंड झालाय. आता हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि हे बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. कांदा टोमॅटो आपण ह्याच्यात टाकून घेतले आणि हे सुद्धा आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. गरज वाटली तरच आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे. आता हे मी बारीक वाटून घेते. पालक आणि टोमॅटो आणि कांदा छान मिक्सरला बारीक वाटून घेतलाय अशा पद्धतीने. आता पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करत ठेवले. तेल साधारण तापलंय, जास्त तापवायचं नाहीये. याच्यामध्ये आपण दोन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यातच हळद अर्धा चमचा आणि हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तेल जास्त गरम नको आहे, नाहीतर मसाला करपून जाईल आपला. एक दोन मिनिटं आपल्याला हे छान परतून घ्यायचे. याच्यातच आपल्याला एक चमचा धणे जिरे पूड सुद्धा टाकून घ्यायची. आता आपल्याला हे वाटलेलं पालक आणि ते कांदा टोमॅटोची पेस्ट आहे ना, ती याच्यात टाकून घ्यायची. आधी तेलात मसाले टाकल्याने कलर छान येतो म्हणून हे टाकून घ्यायचे. छान परतून घ्यायचे. हे छान परतून झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कप पाणी टाकले, ते पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे, मिक्स करायचे आणि याला एक छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. मी मीठ सुद्धा आत्ताच टाकते. मिक्स करायचे आणि झाकण ठेवून आपल्याला छान वाफ काढून घ्यायची, म्हणजे उकळून घ्यायचे आपल्याला हे.
तुम्ही बघू शकता हे छान उकळलं गेलंय. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकायचंय. तुम्हाला हवं असेल तर पनीर तुम्ही थोडंसं फ्राय करून सुद्धा घेऊ शकता, पण मला असंच आवडतं. हे दोनशे ग्रॅम पनीर आहे, ते याच्यामध्ये टाकायचंय, मिक्स करायचंय आणि याच्यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला सुद्धा टाकायचा आहे आणि एक पाच मिनिटं आपल्याला हे छान उकळून घ्यायचंय, झाकण न ठेवता. आपले पाच मिनिटं झाले, याला छान उकळी आली आहे. आता याच्यावरती एक चमचा कसुरी मेथी अशी क्रश करून टाकायची, हातावरती चुरून मिक्स करायचंय आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचंय. एक दोन मिनिटं झाले, आपले पालक पनीर बनवून तयार आहे. आता आपण तंदुरी रोटी बनवायला घेऊया. हे पीठ छान मुरलं गेलंय. आता एक दोन मिनिटं आपल्याला हे छान मळून घ्यायचंय अशा पद्धतीने आणि याचे छोटे छोटे गोळे काढायचे अशा पद्धतीने. आपले पाच गोळे बनवून झालेत. दोन कप मैद्यामध्ये पाच रोटी होतात. आता आपल्याला हे सुक्या पिठामध्ये बुडवून छान अशी लाटून घ्यायची आहे. रोटी मी लाटून घेतली आहे. आता याच्यावरती आपण कलौंजी थोडीशी टाकून घ्यायची, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि हे परत लाटून घ्यायचे, जेणेकरून हे निघणार नाही अशा पद्धतीने. आपली रोटी लाटून झाली आहे आणि तवा सुद्धा तापत ठेवलाय. आता काय करायचं, हे अलगद उचलायचं. त्याच्यानंतर इथे आपल्याला असं पाठच्या साईडला पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून ही रोटी तव्याला चिटकेल. आता ही पाणी लावलेली बाजू आपल्याला तव्यावर टाकायची अशा पद्धतीने आणि हे मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. रोटी छान फुगली आहे वरच्या साईडून. आता आपल्याला ही इकडनं भाजून घ्यायची आहे, तर तवा उलटा करायचा आहे आणि हे आपल्याला गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे चारी बाजूनी अशा पद्धतीने.
तुम्ही बघू शकता हे छान भाजून घेतले. आता ही काढून घ्यायचे. मला पाठच्या साईडून सुद्धा दाखवते. अशा जाळीवरती काढले जेणेकरून वाफ सगळी निघून जाईल. आता आपण ह्याच्यावरती बटर टाकूया. बटर टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण छान लागतं बटर टाकल्यावर रोटी, म्हणून लावून घेते. मी दुसरी रोटी पण तशाच पद्धतीने लाटून घेतली. मी परत एकदा तुम्हाला दाखवते. पाठच्या साईडून थोडंसं पाणी लावायचंय आणि ही पाणी लावलेली बाजू आपल्याला तव्यावरती टाकायची आहे. छान प्रेस करून घ्यायचे म्हणजे चिटकून बसेल. तुम्ही बघू शकता आपली रोटी छान फुगली आहे. आता तवा उलटा करायचा आहे आणि गॅसवरती हे छान भाजून घ्यायचं आहे. आपली तंदूरी रोटी आणि पालक पनीर बनवून तयार आहे. खूप छान दिसते आहे. मी पालक पनीरवरती थोडंसं फ्रेश क्रीम, कोथिंबीर आणि पनीर थोडंसं क्रम्बल करून टाकलं आहे. खायला खूप टेस्टी लागतं. तुम्ही ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.